एक भाकर समाजासाठी या ब्रीदवाक्यानुसार नाशिक जिल्ह्यातील येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील मराठा बांधव व लाखोंच्या संख्येने मुंबईमध्ये आलेल्या मराठा बांधवांची जेवणाची व्यवस्था करण्याची जबाबदारी देण्यात आली होती. त्या जबाबदारीनुसार भाकरी, चपाती, चटणी, ठेचा व जेवणाचे साहित्य घेऊन मुंबईच्या दिशेने शेकडोच्या संख्येने रवाना झाले. एक भाकर समाजासाठी यात ओबीसी, मुस्लिम समाजाकडूनही भाकरी, चपाती देण्यात आल्या. मराठा बांधव मुंबईसाठी रवाना होण्याअगोदर त्यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी लासलगाव जवळील विंचूर येथे नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावर जोरदार घोषणाबाजी केली.
समाजाला ओबीसीमधनं आरक्षण मिळा मिळावं या मागणीसाठी जरांगे पाटील आझाद मैदान येथे उपोषण करत आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी सबंध महाराष्ट्रातून मराठा बांधव मुंबईला येत आहे. मोठ्या प्रमाणात मुंबईला मराठा बांधव जमत असल्याने नाशिक जिल्ह्यावरती मराठा बांधवांवरती भाकरी पोहोचवण्याची जबाबदारी दिलेली आहे. नाशिक जिल्ह्यातून प्रत्येक मराठ्याच्या घरातून भाकरी बनवून आम्ही मुंबईला पोच करत आहोत. पण आम्हाला बघायला मिळालं की नुसते मराठा बांधवच नाहीत, मुस्लिम बांधव, तमाम ओबीसी बांधवांच्या घरातून सुद्धा आज आम्हाला भाकरी मिळत आहेत. हे महाराष्ट्रातल्या एकोप्याचं दर्शन आहे. आम्ही सबंध भाकरी जमा करून थोड्याच वेळात मुंबई येथे प्रस्थान करत आहोत.
सर्व समाज बांधवांच्या वतीनं मानाचं जय शिवराय. खऱ्या अर्थानं ही गरजवंत मराठ्यांची लढाई आहे आणि वेदनेची लढाई आहे. सत्तर ते पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या मराठा समाजानं इतरांना आतापर्यंत खूप ताकदीने सहकार्य केलं आणि आज तोच मराठा समाज खऱ्या अर्थानं आरक्षणासाठी अडचणीत आलेला आहे. आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावरती या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि या निफाड पूर्व शेहेचाळीस गावातून एक भाकर या संकल्पनेचा आधार करून प्रत्येक गावातून समाजासाठी एक भाकर या ठिकाणी बांधवांनी दिलेली आहे. पण या भाकरीसाठी फक्त मराठा समाजच या ठिकाणी घराबाहेर पडला नाही, तमाम ओबीसी समाज असेल, मुस्लिम बांधव असतील, इतर सर्वच समाजांनी मराठा समाजाला या ठिकाणी सहकार्य करून एक भाकर समाजासाठी या ठिकाणी दिलेली आहे. आणि ह्याच भाकरी घेऊन प्रचंड ताकदीनं आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं पाठबळ वाढवण्यासाठी व या मराठा समाजाला तात्काळ ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी जाणार आहोत. परंतु आरक्षणाचा जो विषय आहे तो जरी एका बाजूला राहिला, पण आम्ही फक्त आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांनी जी हाक दिलेली आहे त्या हाकेला अनुसरूनच आम्ही सर्व बांधव या ठिकाणी विंचूर इथून लवकरच येत्या एक तासामध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी मुंबईकडे जात आहोत.
आज मनोजदादा जरांगे पाटील मुंबईमध्ये आझाद मैदानावरती पोहोचले. त्यांच्या या लढ्याला बळ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी येवले लासलगाव मतदारसंघातनं सर्वजण साधारणतः दीडशे ते दोनशे गाड्या आत्ता परत काही रेल्वेने व काही काल परवा गेलेले लोक या ठिकाणी आम्ही मुंबईमध्ये जाणार आहोत. माझं या ठिकाणी मराठा समाजासोबतच इतर समाजाला देखील आवाहन आहे की मराठा समाज हा मूळतः क्षत्रिय मराठा समाज आहे, हिंदू समाज आहे. आजपर्यंत ज्या ज्या वेळेस या देशावरती संकट आली त्यावेळेस मराठा समाजाने छातीचा कोट करून या देशासाठी आपले प्राण अर्पण केलेले आहेत. तसेच इथून पुढच्या काळात देखील ज्या छोट्या छोट्या समाजांना असेल किंवा राष्ट्राला ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेस हा मराठा समाजच पुढे येणार आहेत. त्यामुळे या गरजवंत मराठ्यांच्या लढ्याला छोट्या छोट्या समाजांनी, इतर घटकांनी, ओबीसी समाजांनी आपला मोठा भाऊ समजून या लढ्याला त्यांनी पाठबळ द्यावं अशी देखील त्यांना देखील मी विनंती करतो व थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी मराठ्यांचे क्रांतीसूर्य आदरणीय जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार येवला लासलगाव मतदारसंघातून एक भाकरी समाजासाठी या त्यांच्या आदेशानुसार इतर कामं करण्यापेक्षा या येवला लासलगाव मतदारसंघातील प्रत्येक भगिनीने प्रत्येक घरातून हे भाकर आपल्या समाज बांधवांसाठी मुंबईसाठी पाठवण्याचं नियोजन या येवला लासलगाव मतदारसंघातील मराठा समाजाबरोबरच इतर समाजाच्याही बांधवांच्या घरातून भाकर या ठिकाणी समाजासाठी देण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये जरी व्यवस्था झाली नसली तरी येवला लासलगाव मतदारसंघातील प्रत्येक मराठा तरुण, त्याचं कुटुंब या मुंबईमध्ये गेलेल्या मराठ्यांना त्या ठिकाणी भाकरी पुरवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. या येवला लासलगाव मतदारसंघातून कालपासून पंधरा ते वीस टेम्पो, काही ट्रक आणि गाड्या भरून या ठिकाणी एक भाकरी समाजासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे. जोपर्यंत जरांगे पाटील सांगत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी निघालेला समाज मुंबईमधून परत येणार नाही. विजय गुलाल घेऊनच या मतदारसंघामध्ये परत येऊ हा आशावाद आम्ही मरा मनोज जरांगे पाटलांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणाहून येवला लासलगाव मतदारसंघातून हजारो तरुण या ठिकाणाहून निघाले आहेत.